हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी प्रणय देवगडे स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आमच्या म्हणजेच आपल्या आवडत्या pdzadipatti YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका अकॅडमीची भेट घडवून आणणार आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की काही छोटी मुलं म्युझिक इन्स्ट्रुमेंट वाजवत होती. ती मुलं संगीताचं प्रशिक्षण घेत होती. पण ती मुलं संगीताचं प्रशिक्षण नेमकी कुठं घेत होती, ते ठिकाण कोणतं, कुठे आहे, ती अकॅडमी कोणती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जर तुम्हाला संगीत क्षेत्रामध्ये आवड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला कामात येऊ शकतो. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया या व्हिडिओला.
शिक्षण आणि आरोग्य अशा मूलभूत गरजांसाठी परिपूर्ण असलेला ब्रह्मपुरी शहर सर्वांनाच परिचित असेल. याच ब्रह्मपुरी शहरामध्ये झाडीपट्टी नाटकांचे केंद्रबिंदू असलेल्या वडसाकडे जाणाऱ्या रोडच्या अगदी डाव्या हातावरती सांज विहार नावाची एक म्युझिक अकॅडमी आहे. या म्युझिक अकॅडमीमध्ये संगीत आणि वाद्यांचे प्रशिक्षण दिले जाते. या अकॅडमीचे संचालक जगदीश गोमीला हे आहेत. जगदीश गोमीला हे एक झाडीपट्टीमधीलच नव्हे तर विदर्भातील एक सुप्रसिद्ध गायक, गीतकार आणि संगीतकार आहेत. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांना संगीत देण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. जगदीश गोमीला हे सांझ विहार म्युझिक अकॅडमीच्या माध्यमातून भविष्यातील संगीतवीरांची जडणघडण गेल्या 12 वर्षापासून करीत आहेत. आम्ही त्यांच्या या अकॅडमीला प्रत्यक्ष भेट दिली आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
तर मित्रांनो, आपण आहोत या सांझ विहार म्युझिक अकॅडमीमध्ये आणि या ठिकाणी या म्युझिक अकॅडमीचे स्टुडंट आहेत. स्टुडंट वाटत जरी नसले पण ते या ठिकाणी स्टुडंट आहेत. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडनं या म्युझिक अकॅडमीबद्दल. सर, किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घेतात?
मला इथे 4 महिने झाले.
अच्छा.
आणि मी स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे आणि एक विरंगुळा म्हणून इथे आलो होतो, पण इथे खूप छान वाटत आहे.
अच्छा.
आणि 4 महिन्यापासून मी इथे पियानो शिकतो आहे आणि खूप चांगला अनुभव आहे.
एकंदरीत म्हणजे प्रशिक्षण तुम्ही घेत आहात, काय काय तुम्ही शिकलात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पियानोमध्ये मला मेजर स्केल, नंतर मायनर स्केल, नंतर डिमिनिश स्केल आणि major chords, minor chords, diminish chords हे आतापर्यंत शिकलो आहे.
म्हणजे तुमची म्हणजे आवड संगीत क्षेत्रामध्ये आहे की काही प्रोफेशन संगीत क्षेत्रात?
नाही, प्रोफेशन म्हणून नाही, हॉबी म्हणून म्हणता येईल.
अच्छा, एकंदरीत काय सांगाल या ओव्हरऑल अकॅडमीबद्दल?
सांझ विहार अकॅडमी ब्रह्मपुरी खूप छान आहे आणि इन्स्टिट्यूट तिथले टीचर जे आहेत ते खूप छान प्रकारे शिकवतात आणि समजेल असं शिकवतात. खूप छान वाटले ते.
काय नाव तुझं?
माझं नाव आर्या ठाकरे आहेत.
किती दिवस झाले तू इथं?
3 एक वर्ष झाले असेल.
अच्छा, काय काय म्हणजे इथं शिकत आहेस तू?
मी कीबोर्ड शिकली आहे आणि गिटार शिकत आहे.
कशाचं? अच्छा, गिटार शिकत आहेस. गिटार तुला वाजवता येतं?
हो, थोडं थोडं येते.
वाजवून दाखव. अच्छा, काय सांगशील अकॅडमीबद्दल? प्रशिक्षण तू घेत आहेस इथं.
अशी अकॅडमी बहुत छान आहे, कारण की ब्रह्मपुरीमध्ये गिटार आणि बाकी एवढे सगळे इन्स्ट्रुमेंट ते पण एवढे कमी याच्यात शिकवणारी अजून कोणतीच एवढी चांगली अकॅडमी नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जर शिकण्यामध्ये प्रॉब्लेम्स जर गेलात तर मग सरांचं मार्गदर्शन वगैरे कसं असतं?
सर म्हणजे काही पण नाही कळलं तर बिलकुल एवढे चांगले सांगतात की त्याच्यानंतर कधी ते विचारायची गरजच नाही पडत.
तुम्हाला काही मग प्रॉब्लेम्स जातात, विचारता सरांना?
हो, खूपदा.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव आलाप आनंद शिवरकर आहे.
अच्छा, तू या अकॅडमीमध्ये काय शिकत आहेस, म्हणजे कशाचं प्रशिक्षण घेतोस?
मी या अकॅडमीमध्ये पियानो या वाद्याचा प्रशिक्षण घेत आहे.
किती दिवस झाले?
मी बहुतेक मला 4 वर्ष झाले इथे मी प्रशिक्षण घेत आहे.
4 वर्षापासून इथं प्रशिक्षण घेत आहेस तू पियानोचा. काय काय वाजवता येतं तुला? जसं 4 वर्षापासून तू इथं प्रशिक्षण घेत आहेस, काय वाजवता येतं तुला? वाजवून दाखव. छान छान. नाव काय तुझं?
माझं नाव अंशुल बाबुराव शिंदे आहे.
काय वाजवून दाखवणार आहेस? दाखव बरं. हे काय काय कसला प्रकार आहे?
हे बँजो आहे.
बँजोचा प्रकार आहे. काय वाजवून दाखवणार आहेस आमच्या प्रेक्षकांना?
अंशुल, किती दिवस झाले तू इथं अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत आहेस?
मला 4 वर्ष झाले अकॅडमिक प्रशिक्षण घेताना.
तुला आवड कशी काय म्हणजे या म्युझिक फील्डमध्ये?
मला बँजो वाजवायला आवडते.
म्हणजे ठरवलंच होतं का बँजो वाजवायचंच आहे म्हणून? काय करणार आहे समोर बँजो वाजवून? मोठ्या मोठ्या म्हणजे इव्हेंट्समध्ये वाजवायचं आहे? अच्छा. हा एक स्टुडंट आहे सांझ विहार अकॅडमीचा, ऑक्टोपॅड वाजवतो आहे. काय नाव काय तुझं?
जोशुआ.
कधी म्हणजे किती दिवस झाले तू इथं येतोयस?
10-15 दिन ही हुए।
10 म्हणजे नवीन ॲडमिशन आहे तुझी.
हाँ।
ऑक्टोपॅड वाजवणं शिकतोयस इथं?
नहीं, कीबोर्ड बजाना सीख रहा हूँ, लेकिन ऑक्टोपैड भी आता है।
अच्छा, पुन्हा काय काय येतं?
सीख। हाँ।
पुन्हा काय काय वाजवता येतं?
ड्रम सेट और गिटार भी सीखने वाला हूँ।
म्हणजे तुला या म्युझिक फील्डमध्ये आवड कशी काय निर्माण झाली तुला?
मतलब हॉबी हॉबी है।
अच्छा, किंवा पुन्हा म्हणजे मोठे इव्हेंट्स वाजवण्याची काही इच्छा वगैरे आहे जर मिळाले कदाचित अकॅडमी?
हाँ, थोड़ी। हाँ, अपॉर्चुनिटी मिलेंगी तो बजाऊँ।
आता नवीन नवीन ॲडमिशन झालेली आहे तुझी, काय सांगशील या अकॅडमीबद्दल, कसं वाटतंय?
अच्छा है और फ्रेंडली वगैरह बात करते हैं और सब।
अच्छा, मित्र वगैरे झालेत, मजा येते अकॅडमीमध्ये?
हाँ हाँ। हाँ, बहुत मज़ा।
कसं म्हणजे इथले जे टीचर्स आहेत, कसं गायडन्स असतं त्यांचं?
टीचर्स भी वो भी बहुत अच्छे हैं और अच्छे से गाइडेंस करते हैं। और नहीं, प्रॉपर केरला का हूँ और पापा का ट्रांसफ़र हुआ है इसलिए इधर आया हूँ।
तू प्रॉपर इथला ब्रह्मपुरीमधलाच आहेस? अच्छा अच्छा, ठीक आहे. चल, तुला ऑल the best तुझ्या फ्युचरसाठी.
Thank you.
Thank you. काय काय नाव काय तुझं?
अनिमेश.
अनिमेश, काय वाजवतोस तू?
मी कीबोर्ड आणि गिटार शिकत आहे.
किती दिवस झाले?
महिने महिने झाले, 2 महिने.
अच्छा, 2 महिने झाले. काय काय वाजवता येतं तुला?
कीबोर्ड आणि गिटार.
की म्हणजे कीबोर्डमध्ये काय काय वाजवता येतं पीस? खूप छान, सुंदर. या अकॅडमीबद्दल काय सांगशील?
हे ब्रह्मपुरीमधील एकमेव अकॅडमी आहे जे सर्व काही इन्स्ट्रुमेंट शिकवते.
अच्छा, कसं वाटतं तुला या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेताना?
खूप छान.
सर कसं गायडन्स करतात?
सर चांगले गायडन्स करतात.
अच्छा.
ठीक. काय नाव काय तुझं?
माझं नाव नारायण आहे, नारायण रितेश मेश्राम.
अच्छा, कोणत्या क्लासमध्ये आहेस? कोणत्या क्लासमध्ये आहेस?
मी सेकंड स्टँडर्डमध्ये आहे.
सेकंड स्टँडर्डमध्ये आहेस. मला सांग, किती दिवस झाले तू इथं येत आहेस वाजवायला?
एक महिना.
एक महिना झाला. एक महिन्यामध्ये हे एवढं सारं शिकून घेतलंस तू. पुन्हा तुला काय वाजवायची इच्छा आहे?
पुन्हा
पुन्हा काय शिकायचं आहे तुला या फील्ड म्हणजे पियानोच शिकायचा आहे, Banjo शिकायचा आहे.
banjo, banjo, banjo.
वाजवतोस बँजो इथं आल्यानंतर?
नो. नो.
पण हे शिकून झाल्याच्या नंतर शिकायचं आहे तुला.
Yes.
अच्छा, ऑल the best तुला तुझ्या फ्युचरसाठी. छान वाजवतोस. पुन्हा मित्रांनो आपल्यासमोर हा एक, काय नाव तुझं?
अद्वैत प्रशांत महापोळे.
किती दिवस झाले तू इथं प्रशिक्षण घेतेस?
3 महिने.
काय वाजवतोस तू?
गुलाबी आखे.
मजा येते वाजवताना?
हो.
काय काय वाजवतोस? कोणतं वाद्य वाजवतोस? पियानो, गिटार वगैरे काय वाजवतोस?
पियानो.
पियानो वाजवतोस? घाबरतेस का? हा. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत सांझ विहार म्युझिकल अकॅडमीचे चालक, मालक आणि संचालक जगदीश दादा या ठिकाणी आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत या अकॅडमीबद्दल त्यांच्याकडून. जगदीश दादा, सांझ विहार म्युझिकल अकॅडमी याची सुरुवात कधी झाली, कशी झाली, त्याच्याबद्दल आधी सांगा.
हं. सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आणि सांझ विहार ही अकॅडमी 2012ला ब्रह्मपुरी शहरात सुरू झाली. जेमतेम 5-7 पोरांच्या सोबत घेऊन, 5-7 पोरांना सोबत घेऊन ही अकॅडमी सुरू झाली आणि आज त्याचं विशाल असं जाळं या ठिकाणी पसरलेलं आहे. बरेच विद्यार्थी इथून शिकून गेलेत, शिकून वेगवेगळ्या ग्रुपला ते काम करत आहेत. आणि अकॅडमीचा एक हेतू आहे की जे रुरल भागातले, जे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, ज्यांना संगीताची आवड आहे, त्यांना ही प्रशिक्षण देत असते आणि शहरातील सुद्धा मुलं इथं येत असतात.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे जगदीश दादाने फिल्ममध्ये सुद्धा म्युझिक कंपोजिशनचं काम केलेलं आहे, तर त्याबद्दल त्यांचा तो अनुभवसुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा.
मी पहिला चित्रपट केला होता पल्ल्याळ नावाचा, जो 2022ला रिलीज झाला, सर्वत्र प्रदर्शित झाला आणि त्या फिल्मला बरेच अवॉर्ड आहेत. फिल्म चालली आणि त्याच्या अगोदर अल्बम्स केले होते, म्युझिक अल्बम. एक वेगळा काहीतरी कन्सेप्ट घेऊन आम्ही एक म्युझिक अल्बम केला होता. त्याच्यानंतर परत एक रोमॅन्टिक अल्बम केला होता, जे झाडीपट्टीतील जे कलाकार आहेत प्रवीण दादा, प्रवीण प्रभाकर यांना घेऊन एक ॲटम सॉन्ग केला होता. आणि त्याच्यानंतर ते करता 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 आम्हाला एक फिल्म हाती लागली आणि त्या फिल्मचं संगीत केलं आहे.
तुम्हाला सांगायचं म्हणजे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे एक चांगला गायक आणि एक चांगला कंपोजिशन आपण जगदीश दादाला म्हणू शकतो. दादा, सांझ विहार म्युझिकल अकॅडमी याच्याबद्दल आपण बोलूया. याच्या ब्रांचेस किती ब्रांचेस आहेत, किती स्टुडंट तुमच्या अकॅडमीमध्ये आहेत, त्यांना तुम्ही कशा प्रकारे प्रशिक्षण देता, कोणकोणत्या वाद्याचं प्रशिक्षण देता, काय सांगाल याच्याबद्दल?
सांझ विहारची ब्रांच म्हणजे सुरुवातीला ब्रह्मपुरीला आम्ही सुरू केली. त्याच्यानंतर मी मग राहायला पुण्याला गेलो. पुण्याला नांदेड सिटीला एक सोनिक म्युझिक अकॅडमी नावाने तिथे ब्रांच टाकली. त्याच्यानंतर आता नागभीडला एक अकॅडमी आहे आमची आणि 3 अकॅडमी आमच्या सुरू आहे. इथं वेगवेगळे टीचर्स शिकवायला आहेत. ब्रह्मपुरीच्या ब्रांचला अभिजित गणवीर हे शिकवतात. नागभीडला अक्षय पारशिवे म्हणून आहे आणि नांदेड सिटीला तिथले स्थायिक जे आहेत सुशांत म्हणून, ते शिकवतात.
एकंदरीत ब्रह्मपुरी आणि नागभीडच्या अकॅडमीला स्टुडंट किती आहेत दादा?
ब्रह्मपुरीला साधारण 80च्या जवळपास विद्यार्थी आहेत.
अच्छा, मग त्यांचं टायमिंग काय असतो, म्हणजे बॅचेस,
टायमिंग मॉर्निंगला असतो 8 ते 11 या दरम्यान 3 बॅचेस असतात. वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट शिकायला मुलं येतात आणि त्याच्यानंतर नागभीडला पण तोच आहे, इव्हिनिंगला असतात, मॉर्निंगला बॅचेस असतात.
इन्स्ट्रुमेंटमध्ये काय काय आपण शिकवतो?
इन्स्ट्रुमेंटमध्ये जसं मी स्वतः गिटार प्ले करतो, कीबोर्ड प्ले करतो, त्याच्यानंतर रिदम सेक्शन ऑक्टोपॅड असेल किंवा बँजो असेल, लाईट म्युझिक, गाणं असेल, हे शिकवतो आम्ही. माझ्याकडले जे सगळे जे प्रशिक्षक आहेत इथे, ते सुद्धा उत्तम एक चांगले वादक आहेत, कलाकार आहेत. हां.
दादा, आपला हा ब्रह्मपुरी म्हणा, नागभीड हे आपल्या ग्रामीण भागातले शहर आहेत, तालुके आहेत. मॅक्झिमम मुलं हे आपल्या ग्रामीण भागातली असतात.
हां.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की ही म्युझिक अकॅडमी चालवताना एवढ्या दिवसापासून तुम्ही चालवत आहात, तर तुमच्या अकॅडमीमध्ये शिकून प्रशिक्षण घेऊन म्हणजे ज्याला आवड असते कलाक्षेत्रामध्ये तो कलाक्षेत्रामध्ये येतो, इन्स्ट्रुमेंट वाजवायला शिकवतो, संगीत शिकतो आणि संगीताच्याच माध्यमातून त्याचं संगीत ते एक उदरनिर्वाहाचं साधन बनतं.
हं. हं.
तर तुमच्या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेऊन तुमचे स्टुडंट म्हणजे संगीत क्षेत्रालाच उदरनिर्वाहाचं साधन.
हां, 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 हां. बरोबर. प्रणय, मी सांगू शकतो की इथून बरेचसे विद्यार्थी हे शिकून गेले आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की बरेच ग्रुपला काम करतायत. नक्कीच म्हणजे ग्रामीण भागातून जेव्हा ज्यांना आवड असते त्यांना असं वाटते की मला हे ऑर्गन यायला, कारण की आपला झाडीपट्टी एरिया असल्यामुळे नाट्य रंगभूमी इथं आहेत आणि तिथे जवळपास 6 महिने काम असतो हाताला.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथले जे विद्यार्थी येतात ते याच अनुषंगाने येतात की आम्हाला 6 महिन्यात प्रशिक्षण घेऊन आम्हाला तिथे काम करायचं आहे. मला सांगायला म्हणजे अभिमान होतो की आमचे विद्यार्थी जेव्हा नाटकामध्ये आम्ही बऱ्याचशा नाटकामध्ये जातो तर ते तिथे वाजवतात आणि त्यांच्या साईडला आम्ही बसून ते सगळं त्यांचं बॅकग्राऊंड स्कोअर हे सगळं चालू घेत असतो.
म्हणजे एकंदरीत म्हणायला हरकत नाही की संगीताच्या माध्यमातून आज उदरनिर्वाहाचं एक साधन बनलेलं आहे संगीत आणि त्याच्या तुमचे स्टुडंट आज बऱ्यापैकी त्या मार्गाला लागलेला आहेत.
बरोबर, बरोबर. हां, ॲक्चुअली कसं आहे की शिक्षणासोबत एकतरी आर्ट हाताशी आवश्यक आहे.
असणे आवश्यक आहे. बरोबर.
कारण की कसं आहे, कुठलंही आर्ट असो, तुम्ही वादक असाल, गायक असाल किंवा पेंटर असाल, तुमचा त्याच्यात हातखंडा असेल तर तुम्हाला दोन पैसे कुठेही मिळू शकते.
बरोबर.
म्हणजे तुम्ही शिकल्या शिकल्या अभ्यास करून जॉब करू शकत नाही. पण तुमच्यात आर्ट असेल तर तुम्ही लायब्ररी जॉईन करून दोन पैसे कमवू शकता आर्टमुळे. तुम्हाला कुठे ऑरेटर म्हणून बोलावलं असेल, संचालन, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यातनं तुम्हाला दोन पैसे भेटतात.
मित्रांनो, जगदीश सरांनी कंपोज केलेली अनेक गाणी म्युझिक प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहेत. तेव्हा तुम्ही म्युझिक प्लॅटफॉर्मवरती जाऊन जगदीश सरांनी कंपोज केलेल्या गाण्यांचा आस्वाद घेऊ शकता. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला संगीत क्षेत्रामध्ये आवड आहे, संगीत क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर घडवायचं आहे आणि संगीताचं प्रशिक्षण घेण्याच्या बाबतीत तुम्ही विचार करीत असाल तर तुम्ही सांझ विहार म्युझिक अकॅडमी ब्रह्मपुरी किंवा नागभीड या ठिकाणी जाऊन नक्कीच भेट घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि PD झाडीपट्टीवरील नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. मित्रांनो, तुमच्यासाठी झाडीपट्टीमधील असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतच राहणार आहोत, त्यासाठी जुळून राहा PD झाडीपट्टी यूट्यूब चॅनलसोबत. धन्यवाद मित्रांनो.